Hi hello friend, I am Dhanashree. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर आज मी तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर ते तुम्ही कंटिन्यू बघा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. चला तर मग. तर आज आपण चकोल्या ब बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण इथं घेतलं आहे. तर तू तुम्ही बघू शकता, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, लसूण, कोथिंबीर, आल्याची पेस्ट घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे एक, मीठ घेतला आहे, कच्चा मसाला घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, काळं तिखट घेतलं आहे आणि जी जिरी मोहरी घेतली आहे आणि ही डाळ शिजवून घेतली आहे, तुरीची डाळ शिजवून घेतली आहे. शिजवताना त्यामध्ये हळद, एक एक वाटी तुरीची डाळ, आपला हिंग थोडा टाकला आहे, हळद टाकली आहे आणि इथं आपलं गव्हाचं पीठ तिंबून घेतलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हा व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू बघा. इथं चकुल्यासाठी पाणी गरम करून घेतलं आहे. इकडं थोडंसे तेल टाकून घेते मी फोडणीसाठी, तर तुम्ही बघू शकता तेल चांगलं तापलं आहे. मी त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेते. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. हे दोन्ही पण चांगलं तडतडलंय, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊया. त्याला चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये नंतर टोमॅटो टाकून घेऊया. हे चांगले एकजीव करून मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कसं व्यवस्थित दिसत आहे ते.
चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं ह्याला. त्याच्यामध्ये आपण नंतर खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. छान टेस्ट येते खोबऱ्याच्या किस किस टाकल्यानंतर. त्याच्यानंतर नंतर आपण गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाल्यानंतर खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर मीठ टाकून घेऊया आपण. चांगलं परतून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण दीड चमचा काळं तिखट घेतला आहे, ते टाकून घेऊया. हे डाळ शिजवून घेतलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये आपण नंतर पाणी टाकून घेऊया. मस्त अशी याला एक उकळी घेऊया आपण. थोडंसं एक छोटा कणकीचा गोळा घेऊन त्याचा गोल अशी एक चपाती लाटून घ्यायची आपण. पातळ चपाती लाटून घेऊया आपण आणि त्याचे छोटे छोटे काप करूया. असे छोटे छोटे काप करून घेऊया आपण त्याचे.
बघू शकता व्यवस्थित छोटे छोटे काप करून घ्यायचे त्याचे. आपण टाकलेल्या फोडणीला पण छान अशी उकळी फुटली, आपण ते त्यात टाकून घेऊया. तर मी ह्या हे, हे फोडणीत हे सगळं टाकून घेते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार, सगळ्यांना आवडणारा असा हा चकुल्याचा चकुल्याची रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तुम्ही कमी तिखट टाकून करू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात चकोल्या. त्याला वरणफळे असेही दुसरं नाव आहे, पण आमच्या इकडे तर याला चकुल्याच बोलतात. तुमच्या पण घरी असे तुम्ही कधी बनवले आहे का तेही कमेंट करून नक्की सांगा. चकुलीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण कशी चकोल्या बनवतात हे कमेंट करून नक्की सांगा. कसा वाटला आज चकोल्याच्या रेसिपीचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा. आजचा व्हिडिओ बस एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.